आज मी सांगलीला जात असताना वाटेमध्ये मला हे आकर्षित करून घेणारं स्वाद मसाले आणि ड्रायफ्रुट्स या नावाचं शॉप दिसलं. स्वाद मसाले आणि ड्रायफ्रुटचे संस्थापक श्री बाबासाहेब पवार यांनी पलूस विटा येथे यशस्वी वाटचालीनंतर ग्राहकांच्या आग्रहास्तव तासगाव इथे दत्तमाळ या ठिकाणी तिसरी शाखा थाटामाटात सुरू केली आहे. काउंटरवर बसलेला मराठी माणूस पाहून अभिमान वाटला आणि दुकानाकडे मोर्चा वळवला आणि कौतुक वाटलं की सांगली जिल्ह्यातल्या तासगाव या गावामध्ये बाबासाहेब पवार या नावाच्या व्यक्तीने सर्व प्रकारच्या मसाल्यांचं जवळजवळ शोरूमच तयार केलेलं आहे. या मॉलमध्ये सर्व प्रकारच्या मिरचीपासून तुम्हाला तुमच्या टेस्ट प्रमाणे चटणी बनवून दिली जाते आणि तेही घरगुती पारंपरिक पद्धतीने डंक्यावर कुटून, त्यामुळे चव अप्रतिम मिळते. तसेच यांच्याकडे सर्व प्रकारचे मसाले, उन्हाळी पदार्थ, ड्रायफ्रुट्स देखील उत्कृष्ट क्वालिटीचे मिळतात. विशेष म्हणजे गुणवत्ता उत्तम राहावी यासाठी या ठिकाणीच या सर्व वस्तू स्वतःच्या देखरेखीखाली बनवल्या जातात. मी देखील भरपूर मसाले खरेदी करून पुढच्या कामाला निघालो, पण जेवताना प्रत्येक घासात मला स्वादची आठवण येते हे मात्र नक्की. तुम्ही या भागात गेले की एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क क्रमांक दिसतोय ना तोच.